नमस्कार. गीतांजलीमधील एकशे दोनावी कविता आहे तू माझ्या परिचयातला. तू माझ्या परिचयातला आहेस असं मोठ्या गर्वानं मी लोकांना सांगतो. तुझं चित्रच माझ्या सर्व कलाकृतींमध्ये त्यांना दिसतं. ते येतात मला विचारायला, कोण आहे हा? त्यांना काय कसं उत्तर द्यावं मला कळत नाही. खरंच मी नाही सांगू शकत. मला दोष देत ते तिरस्कारानं दूर निघून जातात आणि तू मात्र हसत राहतोस. तुझ्याच कथा मी आपल्या अमरगीतांमध्ये गुंफल्या. ते रहस्य माझ्या हृदयातून उचंबळू लागलं. ते आले आणि म्हणाले, या सगळ्याचा अर्थ सांगा मला. त्यांना काय उत्तर द्यावं मला उमजेना. मी त्यांना म्हणालो, कोणास ठाऊक काय अर्थ याचा तो. उपहासानं ते हसतात, रागावून निघून जातात. तू मात्र इथं हसत सुटलायस. तू मात्र इथं हसत सुटलायस. धन्यवाद.